लग्नाला मंगलाष्टिका म्हणण्याकरता आमच्या मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकमधला बोलवला. आता त्या कर्नाटकमधल्या ब्राह्मण काकांनी त्यांच्या भाषेमध्ये जी मंगलाष्टिका सुरू केली, मावशी माझा नवरदेवच पळून गेला. इकडं आला का चार दोन हाका मारून पाहते, आला असलं तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कावळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का हो पाठीमाग? ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक ये नाही तर या ढोलकीवाल्यासोबत पळून जात असते बघ. पाहिला का नवरदेव कसा दलिंदर. मंडळी लग्नाला सुरुवात करायची. लग्नासाठी मामा फेटा न घालता साडी गुंडाळून आले, त्याबद्दल धन्यवाद. जे अंधारामध्ये जे सापडलं ते आपलं त्यांनी गुंडाळून आले. पण लग्नाला सुरुवात करायची, वराड जमलेलं बरं का. ओ मिस्टर केर भरी कसा दिसतोय मावशी जोड आमचं, दिसतं का ना अर्चिन पारशे बरं का. लग्नाला सुरुवात करायची तोपर्यंत प्रश्न असा मला पडला बरं का, एवढं वराड जमलंय पण नेमकं नवरीकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड कळायलाच मार्ग नाही, मिक्स झालंय सगळं. एकदा नवरदेवाकडचं वराड हातवर करा, नवरदेवाकडचं वराड एवढं चालू होय का? तुम्ही का पाकिस्तानमधून आले का काय? चार टाळके कसे आणले सोबत? आता नवरीचा वराड हातवर करा, हा याला म्हणायचं वराड. काय काय ना तर दोन दोन हातवर केलेत, काय पोरांना तर टांगड्यावर केलेत, पण काळजी कर नका हो. आता यातून जे हातवर करायचे राहिलेत समजायचं गिळायला आलती, पण काळजी कर नका, जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. सर्वप्रथम लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या मामाचा परिचय करून देते. माझे मामा कुठे गेले? मामा इकडून या. मामा पिवळा फेटा पिवळी साडी इकडून या. रॉंग नंबर लागला. मामा पुढे या. हा. आणि मामा तुम्ही इकडे येऊन उजेड पडा. एक मामा इकडे या, एक मामा. दिस is my माझं मामा बरं का. मंडळी ओळख करून देते मामाची. हे दोन्ही मामाच आहेत बरं का, माझे सख्खे मामा आहेत माझे. दोन्ही उभी केलेत कारण एका मामावर माझा विश्वास नाही बरं का. दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिले, धन्यवाद. माझ्या मामाची ओळख करून देते. हे दिस is my माझं मामा आणि दिस is my माझं मोठे मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा. हे सध्या बरं का यांची ओळख करून देते. मामा पुढे आण थोडं आणखीन, लाजू नका. हे सध्या माझे मामा अमेरिकेला असतात.
काय
यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय
हे का नाही तिकडे चपला सांधायला असतात.
पण मामाला अजिबात वेळ नसतो, मामाला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो. हो, पण भाचीच्या लग्नासाठी मामा इतक्या लांबून या ठिकाणी आले, धन्यवाद. आणि दिस is माय माझ्या नवऱ्याचं मामा. मामा तुम्ही थोडंसं पुढं मागं जाऊ द्या, तुम्ही इकडे या. हे का हे माझे नवऱ्याचे मामा, हे सध्या दुबईला असते.
ते काय करतात?
यांच्या कपड्यावर तुम्ही जाऊ नका. का हा यांचा नाईटचा ड्रेस आहे का हो मामा? हा, मामाचे कपडे आणि लपडे, आपलं सॉरी, कपडे आणि नखरे मलाच कळतात. पण माझे हे मामा सध्या दुबईला असतात बरं का.
काय करतात?
हे ह्यांचं का नाही दुबईला खूप मोठा बिझनेस, एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा बिझनेस आहे, विचारूच नका.
काय काय
म्हणलं की विचारू नका बरं का. हे तिकडं एवढे बिझी असतात मामा, एवढे बिझी असतात मामा, हे की नाही? हां, पण बिझनेस असा यांचा, हे माझे यांची मामा तिकडं फुग्यावर केस विकायला असतात. केस फुगे नाही बरं का, फुग्यावर केस. पण लग्नासाठी स्पेशल मामानं विमान बुक केलं होतं, पण विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. दोन्ही मामाला धन्यवाद. लग्नाला सुरुवात करायची आहे. इकडं अक्षता पोहोचले का पाठीमागं उभा राहिलेला अक्षता आले नसले तर कोणी चपला दगड फेकून मारू नका, आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येते. लग्नाला सुरुवात करायची आहे.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति गणनायको गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदो विघ्नेश्वरो गोचरो ग्रामो राजन संस्थितो गणपती गुरुया सदा मंगलो शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. हार घाला, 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 घाला.
लग्न झालं, अगदी लग्न निर्विघ्नपणे पार पडलं. आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम आहे बरं का मावशी. लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेते, नंतर आमची किरबरी नाव घेतील.
देवळीत देवळी बरं का, लक्ष असू द्या. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय नाव आहे? सय्याजी. बरं झालं बाया, हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव सय्याजी. काय योगा योगा बघा, काय नाव काढलं सयाजीरावांनी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी बरं का, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आणि आमचे सयाजीराव बसले संडासला, डोकरानं दिली डोसणी.
हॅलो, आता मी नाव घेतो ऐका. सासू बसली आईस पैस, माधुरी माझी म्हैस. हा.
काय म्हणले माधुरी माझी? मामा कुठे गेली आमची? मामा तुम्ही म्हणले पोरग गरीब आहे, एवढं बिलिंदर असेल असं वाटलं नव्हतं. म्हैस बरं घेते ऐका, म्हशीसारखे दिसते का? खरं सांगा मावशी, कुणी आईसारखं कुणी बहिणीसारखं, म्हशीसारखे दिसते का मी? कोण म्हणलं हो? का रे बाबा, तुझ्या काय रानात चरायला आलती वैर? खुशाल हो म्हणते. कशी दिसते बाबा मी, कशी दिसते? दिसते का ना ओमिनी कार? आणि हे बघा ना आमचा 3 चाकी टेम्पो, वाकडा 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 वाकडा. पण मावशी तरी सुद्धा मलाच खुशाल म्हैस म्हणते, पण यांच्यापेक्षा भारी नाव घेते का? आला आला रुकवत रुकवरात होता पेढा, आला आला रुकवत रुकवतामध्ये होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या सयाजीराव पाकालीचा रेडा. आता हा नाही, मी घेते का? आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पहिली नाथमार्दांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा, पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घोंगराची हलकी, मग पाहिलं मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण, बरं का केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या कारभाऱ्याचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, अव हळदुली वाटून वाटीला पाटा अवगुणाचा.